नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हरभरा पिकामध्ये शेवटची किंवा तिसरी महत्त्वाची फवारणी आपल्याला हरभरा पीक कोणत्या अवस्थेमध्ये असताना करणे आवश्यक आहे, सोबतच शेतकरी मित्रांनो या फवारणीमध्ये आपल्याला कोणकोणत्या घटकांचा वापर करणे गरजेचे आहे जेणेकरून एकसारखे दाणे आणि दाण्याचे वजन, आकार, सोबतच शेतकरी मित्रांनो घाटेअळीचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रादुर्भाव आपल्याला हरभरा पिकामध्ये पाहायला मिळतो. तर या सर्व समस्येवर आपण कशा प्रकारे नियोजन करणे गरजेचे आहे याची थोडक्यात माहिती बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. सोबतच शेतकरी मित्रांनो, आपण जी फवारणी सांगणार आहोत तर ही फवारणी अतिशय कमी खर्चामध्ये होणार आहे. तर त्या फवारणीचे नियोजन आपल्याला हरभरा पीक कोणत्या अवस्थेमध्ये असताना करणे गरजेचे आहे याचीच माहिती घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशा शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकामध्ये आपल्याला तिसरी किंवा शेवटची फवारणी घेत असताना आपले हरभरा पीक हे सत्तर ते ऐंशी टक्के घाटी अवस्थेमध्ये असताना असणे आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, या अवस्थेमध्ये आपले हरभरा पीक असताना आपल्याला घाटीमधील दाण्याचे वजन आणि आकार त्या ठिकाणी प्रामुख्याने वाढवणे आवश्यक आहे. कारण शेतकरी मित्रांनो, जर आपल्या हरभरा पिकाच्या दाण्याचे वजन आकार हे कमी असेल तर आपण हरभरा या पिकापासून उत्पादन त्या ठिकाणी कमी घेऊ शकणार आहोत. शेतकरी मित्रांनो, जास्तीत जास्त उत्पादन हरभरा या पिकाचे घेण्यासाठी आपल्याला हरभरा पिकाच्या शेवटच्या फवारणीमध्ये नत्र आणि पोटॅश हे दोन्ही अन्नद्रव्य जास्तीत जास्त देणे गरजेचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, या फवारणीमध्ये आपल्याला विद्राव्य खताचा समावेश करायचा आहे. त्यामध्ये जास्तीत जास्त नत्र आणि पोटॅश हे अन्नद्रव्य असलेलं विद्राव्य खत म्हणजे तेरा झिरो पंचेचाळीस. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये जर आपण घटक पाहिले तर आपल्याला तेरा पर्सेंट नत्र आणि शून्य टक्के स्फुरद आणि पंचेचाळीस टक्के याच्यामध्ये पोटॅश हे पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, पोटॅश हे आपल्या हरभरा पिकामध्ये धान्याचे वजन, आकार, सोबतच शेतकरी मित्रांनो जास्तीत जास्त हरभरा या पिकापासून आपल्याला उत्पादन मिळवण्यासाठी महत्त्वाचा त्या ठिकाणी भाग आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, शेवटच्या फवारणीमध्ये आपल्याला तेरा झिरो पंचेचाळीस या विद्राव्य खताचा समावेश करणे आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, या विद्राव्य खताचा वापर करत असताना आपण ऐंशी ते शंभर ग्रॅम आपला जो काही पंधरा लिटरचा पंप आहे तर त्या पंपासाठी एवढे प्रमाण घेऊन आपण हरभरा पिकामध्ये फवारणी करू शकतो. या विद्राव्य खताचा आपल्याला जबरदस्त रिझल्ट हरभरा पिकामध्ये पाहायला मिळणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, या शेवटच्या फवारणीमध्ये घाटी अवस्थेमध्ये जर आपण हरभरा पिकामध्ये बोरान हे अन्नद्रव्य वापरले तर अतिशय चांगल्या प्रकारे रिझल्ट या बोरांचा आपल्याला हरभरा पिकामध्ये पाहायला मिळणार आहे. दाण्यामध्ये चकाकी निर्माण होणार आहे. सोबतच दाण्याचे वजन आणि आकार वाढवण्यासाठी आपल्याला बोरान या अन्नद्रव्याची मोठी मदत त्या ठिकाणी झालेली पाहायला मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, या शेवटच्या फवारणीमध्ये आपल्याला वीस टक्के प्रमाण असलेलं बोरान हे वापर करणे गरजेचं आहे. बोरान हे वापर करत असताना आपण पंधरा लिटरच्या पंपासाठी पंचवीस ग्रॅम घेऊन फवारणी करू शकतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकाच्या शेवटच्या फवारणीमध्ये किंवा हरभरा पिकाच्या घाटी अवस्थेमध्ये आपल्याला चांगल्या दर्जाचे कीटकनाशक त्या ठिकाणी वापर करणे आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, ही आपली शेवटची फवारणी असणार आहे. यानंतर आपण कुठल्याही प्रकारचे हरभरा पिकामध्ये फवारणी घेणार नाही. त्यामुळे दीर्घकाळ रिझल्ट किंवा आंतरप्रवाही कीटकनाशक आपल्याला वापर करणे गरजेचे आहे.
तर प्रभावी कीटकनाशक वापर करत असताना आपण अदामा कंपनीचे बॅराझाईड या कीटकनाशकाचा वापर आपल्या हरभरा पिकाच्या घाटी अवस्थेमध्ये नक्कीच करू शकता. याच्यामध्ये दोन घटक आपल्याला प्रामुख्याने पाहायला मिळते. पहिला घटक आहे नोवाल्युरॉन आणि दुसरा घटक आहे इमामेक्टिन बेन्झोइट. हे दोन घटक असलेलं कीटकनाशक आपल्याला अतिशय जबरदस्त रिझल्ट घाटी अळीवर नियंत्रण करण्यासाठी करता येणार आहे. याचा वापर करत असताना आपण पंधरा लिटरच्या पंपासाठी पस्तीस मिली एवढे प्रमाण घेऊन हरभरा पिकामध्ये फवारणी करू शकतो. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण एफ एम सी कंपनीचे कोराजन यासुद्धा कीटकनाशकाचा आपल्याला हरभरा पिकामध्ये घाटी अळी किंवा सर्व प्रकारच्या अळीवर नियंत्रण करण्यासाठी करता येणार आहे. याच्यामध्ये जर आपण घटक पाहिला तर आपल्याला क्लोरोन्थ्रेनिफोल हा घटक प्रामुख्याने आपल्याला एफ एम सी कोराजन या कीटकनाशकामध्ये पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, याचा वापर करत असताना आपण पंधरा लिटरच्या पंपासाठी पाच ते सहा मिली एवढे प्रमाण घेऊन फवारणी करू शकता. दोनपैकी कोणत्याही एकाच कीटकनाशकाचा आपल्याला हरभरा पिकामध्ये अळीचे नियंत्रण करण्यासाठी वापर करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत अशा प्रकारे दोन ते तीन घटक जर आपण हरभरा पिकाच्या घाटी अवस्थेमध्ये वापरले तर अतिशय जबरदस्त रिझल्ट आपल्याला या फवारणीचा हरभरा पिकामध्ये पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल किंवा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तरच व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त हरभरा उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. कारण शेतकरी मित्रांनो, आता हरभरा पीक हे घाटी अवस्थेमध्ये आलेलं आहे. तर घाटी अवस्थेमध्ये असताना शेतकऱ्यांची शेवटची फवारणी हे सुरू आहे, त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांना या फवारणीचा लाभ होणार आहे. त्यासाठी व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि शेतकरी मित्रांनो, आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन माहिती आपल्याला वेळोवेळी पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.